नमस्कार, मी आकांक्षा तुमच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Akansha Kitchen and Kidsमध्ये. ghavan अगदी कोकणातील मस्त असा नाश्ता आहे. अगदी झटपट तयार होतो आणि तितका टेस्टी पण लागतो. पारंपरिक पद्धतीने ghavan कसे तयार करायचे ते आपण आज बघणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीत अगदी मस्त असे अगदी सॉफ्ट आपण बघू शकता, अगदी रुमाला इतकेच अगदी सॉफ्ट आहेत. आपण घडी केली तर बरोबर अशी रुमालासारखी घडी तयार होते आणि तितकीच अशी ही जाळीही त्यांना पडलेली आहे. कुठेच आपलं ghavan तुटलेलं नाही आहे किंवा मग कुठेच त्याला बसकापणा आलेला नाही. अगदी मस्त, अगदी असे हे रुमालासारखे अगदी मऊसूद पांढरे शुभ्र असे हे ghavan कसे तयार करायचे, चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला झटपट सुरुवात करूया. आज आपण तांदळाचे ghavan बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे तांदूळ घेतलेला होता, तो मी रात्रभर भिजवून घेतलेला आहे. तुम्हाला शक्य नसेल रात्रभर भिजवायचं तर तुम्ही फक्त 1 ते 1.5 तास जरी भिजवलं तरी चालणार आहे किंवा मग रेडीमेड पीठ वापरलं तरी चालेल. पण पारंपरिक पद्धतीने आपण आज बघतोय, त्याच्यासाठी अशाच पद्धतीने रात्रभर तांदूळ भिजवून घेतात, त्यानंतर सकाळी त्याचं पीठ करून मगच ghavan तयार करायला घेतात. आता मी हे तांदूळ ह्या वाटीने मोजून घेतले आहेत, बरोबर 1 वाटी इतके तांदूळ घेतलेले आहेत आणि छान असं स्वच्छ करून रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. आता याला आपण बारीक असं मिक्सरमधून वाटून घेऊया. घावनासाठीचं हे बॅटर आपलं वाटून झालेलं आहे. ज्या पाण्यामध्ये मी तांदूळ भिजवले होते तेच पाणी मी इथे सध्या वापरलेलं आहे. अगदी छान अशी जाळी पडते, त्यामुळे अगदी स्वच्छ धुवून मग वापरायचं आहे ते पाणी आपल्याला. आता यात पाण्याचं प्रमाण किती वापरायचं तर आपण आधी बॅटर चेक करून घेऊया. मी इथे अर्धी वाटी पाणी इतकं वापरलेलं आहे, हे भरपूर असं घट्ट आहे. आता ह्या मिक्सरच्याच भांड्यात मी थोडं अर्धी वाटी अजून पाणी घातलेलं आहे, म्हणजे टोटल 1 वाटी यात पाणी झालेलं आहे. माझा तांदूळ जुना होता त्यामुळे मला बरोबर 2.5 ते 3 वाटी इतकं पाणी लागणार आहे. आपण ghavan तयार करताना दोनच गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे आपण तांदूळ कुठला घेतला आहे आणि त्यात आपल्याला पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं आहे. तांदूळ जर तुमचा जुना असेल तर तुम्हाला 2 ते 3 वाटी पाणी लागेल आणि जर नवा तुम्ही वापरत असणार तर त्याला 2 ते 2.5 इतकी वाटी पाणी एका वाटीच्या तांदळाला पुरेसं होईल, 2-2.5 वाटी इतकं पाणी. आता मी पुन्हा ही दुसरी वाटी आहे ती मी यात ओतणार आहे. आता आपण याची कन्सिस्टन्सी चेक करून घेऊया.
जेव्हा आपण आपल्याला ghavan तयार करायचं आहे त्याला व्यवस्थित खालून वर हलवून मगच आपण त्याला घालायचं असतं, नाहीतर पूर्ण बॅटर खाली बसतं आणि पाणी तेवढं वरती राहतं. हे बघा, तर 2 वाटी पाणी यात मावलेलं आहे. अजून थोडंसं घट्टसर वाटतंय म्हणून मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे. आता आपण यात चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे बरोबर आपल्याला 3 वाटी पाणी लागलेलं आहे. जी वाटी तुम्हाला मी दाखवली, ज्या वाटीने आपण तांदूळ मोजले त्याच वाटीने मी इथे पाण्याचाही अंदाज तेवढाच घेतलेला आहे. जर 1 वाटी तुमचा तांदूळ असेल तर मी बरोबर इथे 3 वाटी पाणी वापरलेलं आहे. पाण्याचा अंदाज कमी जास्त होऊ शकतो, कारण तांदळावर डिपेंड करतं ते पाणी किती सोक करतं यावर. माझा भरपूर जुना तांदूळ होता त्यामुळे त्याला भरपूर असं पाणी लागलं, म्हणजे 3 ते 3.25 वाटी हे लागून जातं. आणि त्यानंतर जर तुमचा नवीन असेल तर तुम्ही 2-2.5 वाटी जरी वापरलं तरी पुरेसं असतं. बघा ते आता मी ghavan तयार करायला घेतलेले आहे. अगदी कडकडीत असा पॅन किंवा तवा आपला गरम पाहिजे, त्याच्याशिवाय ghavan घालायचं नाही, नाहीतर जाळीही पडत नाही आणि ghavan खाली तळाला जाऊन चिकटतं. त्यामुळे इथे माझ्याकडे बिडाचा तवा नसल्यामुळे मी इथे पॅन वापरलेला आहे. तुमच्याकडे निर्लेपचा तवा असेल किंवा मग बिडाचा तवा असेल, अगदी उत्तम असा मस्त त्यावर ghavan निघतात. आणि जे आपण टाकून घेऊया. बघा किती छान जाळी पडायला लागली. असं पटापट घालायचं म्हणजे ghavan छान. हे बघा, हळूहळू त्याला जाळी पडायला सुरुवात होते. हे बघा, आणि आपण 2 मिनटं झाकण ठेवून घेऊया, म्हणजे वरची लेअर अजिबात कोरडी होणार नाही. आता मस्त अशा कडा सुटल्या आहेत घावनाच्या, आपण त्याला पलटून घेऊया. आपोआप त्याच्या कडा सुटायला सुरुवात होते. बघा किती मस्त जाळी पडली की नाही. आता आपला ghavan ready आहे. आता आपण दुसरं तयार करून घेऊया अशाच पद्धतीने. अशा पद्धतीने मी ghavan तयार करून ही माझी टोपली आहे आपली, ही नेहमी पोळ्या भाकरी ठेवण्याची, त्यावर मी हे पसरवून ठेवलेले आहेत. जर अशा पद्धतीने पसरवून ठेवलं ते अजिबात चिकटत नाही एकमेकाला किंवा मग कडक होत नाही. आता हे फक्त 2 मिनिटं आपल्याला असे पसरवून ठेवायचे आहेत. बाकी ती मस्त जाळी पडली की मग अगदी मस्तच असे आपले ghavan तयार आहेत. चला आपण सर्व करून घेऊया.
बघू शकतात अगदी मस्तच आपले अगदी पारंपरिक असे हे ghavan तयार आहेत. अगदी टेस्टी आणि पटकन तयार होतात. अजिबात कुठलीच मेहनत नाही लागत किंवा मग जास्त तयारी करायची आपल्याला काहीच गरज पडत नाही. इथे मी मस्त अशी ही खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे, त्याच्यासोबत हिरवी. तुम्ही कुठल्याही चटणीसोबत, दह्यासोबत खाऊ शकता. अगदी मस्त हा कोकणातील सकाळचा नाश्ता आहे. अगदी छान अशी टेस्ट लागते या घावनांची आणि अगदी पटकन होतात. तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा मग अगदी जर माझ्या अशाच रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील साध्या सोप्या, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.